नांदेड शहरामधल्या सगळ्या नागरिकांना आज आवाहन करतोय, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं काल रात्री आणि आज दुपारपर्यंत फार मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. आजचा जरी आपला पाऊस थांबला असला तरी नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना या सगळ्या वरच्या पट्ट्यामध्ये पाऊस होतोय आणि हा सगळा जो विसर्ग आहे तो आपल्याला गोदावरीमध्ये येणार आहे. आणि आता जे इरिगेशन विभागाचे जे आकडे आहेत त्यामध्ये हा विसर्ग 3-3.25 लाखापर्यंत जाऊ शकतो. एवढा विसर्ग आत्तापर्यंत आपण कधीच केलेला नाही आहे. त्यामुळं आपली आत्ताची जी पाण्याची लेवल आहे ती 353.5 आहे, म्हणजे डेंजर लेवलला आपण जवळजवळ पोहोचलो आहे. आणि 2006 साली 357 लेवल आपली झाली होती. इरिगेशन विभागाच्या रिपोर्टप्रमाणे उद्या सकाळी 8 वाजता 355 म्हणजे डेंजर लेवलपेक्षाही 1 मीटर जास्त आपली हाईट होणार आहे. माझ्या सर्व नागरिकांना, नांदेडकरांना आव्हान आहे की जे नेहमीच्या आपल्या नदी पात्रा शेजारचे जे रहिवासी आहेत त्यांनी महापालिकेच्या निवारा केंद्रात किंवा अन्य सुरक्षित ठिकाणी शिफ्ट व्हावं. आपल्याला आज रात्रीमध्ये आपल्यासाठी फार क्रिटिकल वेळ आहे, कारण रात्रीमध्ये जर पाणी आलं तर आपल्याला वेळ मिळणार नाही. तर हे सगळ्यांना आव्हान आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करावं, रात्रीतून शिफ्ट व्हावं आणि उद्या सकाळनंतर आपण परिस्थिती परत एकदा बघू आणि मग ती परिस्थिती बघून आपल्याला पुढचा निर्णय घेता येईल. धन्यवाद.